आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचे मतदान येत्या 20 मे रोजी सोमवारी पार पडत आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ अंतर्गत बागलाण 116मध्ये निवडणूक प्रक्रिया राबविली जात आहे. बागलाण 116मध्ये एकूण 2,89,691 मतदार असून यात पुरुष मतदार संख्या 1,51,793, महिला मतदार 1,37,896, तृतीयपंथी 2 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण झाली आहे. उत्सव लोकशाहीचा, अभिमान देशाचा याप्रमाणे मतदान करणे हे आपले कर्तव्य आणि लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडून लोकशाही मजबूत करावी. आपले मत आपली ताकद, आपला अधिकार, आपले कर्तव्य ब्रीद अंगीकारून मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवत आपला व इतरांनाही मतदानाचा हक्क बजावण्यासाठी परावृत्त करून भारताचा एक सुज्ञान नागरिक बनावे. मतदारांनी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. मतदानाला जाताना निवडणूक आयोगाने ठरवून दिलेले ओळखपत्र सोबत घेऊन जावे. मतदान केंद्रावर जाताना आपला मोबाईल बरोबर घेऊन जाऊ नये. उन्हाची तीव्रता जाणवण्यापूर्वी सकाळच्या सत्रात जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क चॅनलकडून करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.
सर्व बागलाणवासियांना माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर लता गंगाधर गायकवाड, गट विकास अधिकारी, पंचायत समिती बागलाण, सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करते की धुळे लोकसभा मतदारसंघाच्या 20 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी आपण स्वतः व आपल्या कुटुंबियांसह आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा. ज्या ग्रामपंचायतीची सर्वाधिक मतदानाची टक्केवारी असेल, अशा ग्रामपंचायतींना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमाजी मित्तल यांच्या संकल्पनेतून प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी उत्सव लोकशाहीचा, अभिमान देशाचा या प्रक्रियेत आपण सर्वांनी सहभागी व्हावे व आपला मतदानाचा हक्क बजवावा, असे मी सर्वांना जाहीर आवाहन करते.